नमस्कार मित्रांनो, रिटायरमेंटनंतरही कोणावर तुम्हाला अवलंबून राहायचं नसेल तर केवळ दोन हजाराची एस आय पी गुंतवून तुम्ही जवळपास साडेतीन कोटी रुपयेपर्यंत कमाई करू शकता. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण हेच जाणून घेणार आहोत. फक्त दोन हजाराची एस आय पी काढून आपण जवळपास साडेतीन कोटी रुपये कमवू शकतो आणि त्यामुळे आपल्याला रिटायरमेंटनंतरही कोणावर अवलंबून राहण्याची गरज नाही. चला तर मग पाहूया दोन हजाराची एस आय पी कडून आपण कशा पद्धतीने एवढी रक्कम जमवू शकतो. तर मित्रांनो, जर तुम्ही खाजगी कंपनीत नोकरी करत असाल तर निवृत्तीनंतरच्या आयुष्यासाठी आधीपासूनच नियोजन करण्याचा निर्णय योग्य ठरेल. अशावेळी गुंतवणुकीसाठी चांगला वेळ मिळतो आणि वृद्धापकाळात तुम्ही तुमच्या आर्थिक गरजाही भागवता येतील. आजच्या काळात अशा अनेक योजना आहेत ज्यात तुम्हाला कंपाऊंडिंगचा फायदा मिळतो. अशावेळी तुम्ही जितकी जास्त गुंतवणूक कराल तितके जास्त पैसे जोडता येतील. Mutual fund S I P ही त्यापैकीच एक योजना आहे. ही बाजाराशी निगडीत असूनही ही योजना खूप लोकप्रिय झाली आहे. शेअरमध्ये थेट पैसे गुंतवण्यापेक्षा त्यात कमी जोखीम असते. तसंच दीर्घकाळापर्यंत रुपी कॉस्ट ॲव्हरेजिंगचा फायदाही उपलब्ध आहे. एस आय पीचा सरासरी परतावा बारा टक्के मानला जातो. अशावेळी या योजनेच्या मदतीनं गुंतवणूकदारांचा पैसा मोठ्या प्रमाणात वाढतो. तुम्हाला हवं असेल तर एस आय पीच्या माध्यमातून तुम्ही फक्त दोन हजार रुपयापासून गुंतवणूक करू शकता. तर आता यासाठी काय करावे लागेल? जर तुम्ही एस आय पीमध्ये गुंतवणूक करत असाल तर तुम्हाला नोकरीसोबतच त्यात ही गुंतवणूक सुरू करावी लागेल. समजा तुम्ही तुम वयाच्या पंचवीसव्या वर्षी गुंतवणूक सुरू केली तर तुम्हाला निवृत्ती निधी तयार करण्यासाठी पस्तीस वर्षे मिळतील, कारण तुम्ही वयाच्या साठव्या वर्षापर्यंत गुंतवणूक करू शकता. याशिवाय फास्ट मनी कमवण्यासाठी तुम्हाला एक काम करावं लागेल, ते म्हणजे तुम्हाला दरवर्षी गुंतवणुकीच्या रकमेवर दहा टक्के टॉपअप लावावा लागतो. उदाहरणार्थ, जर तुम्ही वयाच्या पंचवीसव्या वर्षी दोन हजार रुपयापासून गुंतवणूक सुरू केली असं समजू, तुम्हाला पहिल्या वर्षासाठी दोन हजार रुपये जमा करावे लागतील आणि पुढच्या वर्षी दहा टक्के रक्कम वाढवावी लागेल. अशा प्रकारे तुमचा पगार वर्षागणिक वाढत असल्याने तुम्हाला दरवर्षी गुंतवलेल्या रकमेत दहा टक्क्यांनी वाढ करू शकता. आणि असं केल्यास असे जमतील तीन कोटी पंचावन्न लाख तेहतीस हजार आठशे एकोणऐंशी रुपये. दोन हजार रुपयापासून सुरू होणाऱ्या एस आय पीमध्ये दहा टक्के वार्षिक टॉपअप करून पस्तीस वर्षासाठी गुंतवणूक केल्यास तुमची एकूण गुंतवणूक पासष्ट लाख चार हजार पाचशे पंच्याऐंशी रुपये होईल. सरासरी बारा टक्के परताव्यानुसार तुम्हाला केवळ व्याजातून दोन कोटी नव्वद लाख एकोणतीस हजार दोनशे चौऱ्याण्णव रुपये मिळतील. गुंतवलेली रक्कम आणि व्याज मिळून पस्तीस वर्षानंतर तुमच्याकडे एकूण तीन कोटी पंचावन्न लाख तेहतीस हजार आठशे एकोणऐंशी रुपये होतील. तर या गुंतवणुकीवर तुम्हाला पंधरा टक्के दरानं व्याज मिळालं तर नफा जवळपास दुप्पट होईल आणि तुमच्याकडे एकूण सहा कोटी सत्तर लाख चोवीस हजार दोनशे बारा रुपये होतील. तर मित्रांनो, यामध्ये सामान्य माहिती देण्यात आलेली आहे. कोणत्याही प्रकारची गुंतवणूक करण्यापूर्वी या क्षेत्रातील जाणकार किंवा तज्ज्ञाचा सल्ला तुम्ही घेणं आवश्यक आहे. अशा पद्धतीने आपण या दोन हजार रुपयाच्या एस आय पीपासून भरपूर अशी रक्कम मिळवू शकतो, हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेतलं. व्हिडिओ आपल्याला आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.